मराठा उपसमितीचे अध्यक्ष Radhakrishna vikhe patil Manoj jarange यांच्या भेटीला Antarwali सराटीत दाखल झालेले आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या शासन निर्णयावर या दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तेव्हा या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ देखील आता समोर आलेले आहेत. ज्यावेळेला Manoj jarange यांनी Mumbai मध्ये मोर्चा घेऊन आंदोलन केलेलं होतं, त्यावेळेला Manoj jarange यांचं उपोषण सोडण्यासाठी स्वतः Radhakrishna vikhe patil हे पोहोचलेले होते आणि त्यानंतर Hyderabad gazetteer लागू करण्यात आल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं होतं. आणि आता Antarwali सराटीत या दोघांची देखील भेट होते आहे. मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं जो निर्णय काढलेला होता त्याबाबत या दोघांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तेव्हा मराठा उपसमितीचे अध्यक्ष देखील आहेत Radhakrishna vikhe patil. आता या दोघांमध्ये काय नेमकी चर्चा होते, कुठले मुद्दे चर्चिले जातात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्या